नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपलं जे दुसरं चॅनल आहे एम एच फॅक्ट मराठी, मित्रांनो त्या ठिकाणी जवळजवळ पाचशे सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. आणि मित्रांनो, मी त्या चॅनलविषयी जास्त सांगत नाही, परंतु आता त्या चॅनलचे लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ते सुद्धा नक्की पहा. मित्रांनो, त्या ठिकाणी आपण मराठीमध्ये फॅक्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात रागीट प्राणी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, लांडगा. मित्रांनो, लांडगा या प्राण्याला जगातील सर्वात रागीट प्राणी म्हणून ओळखले जाते. दुसरा प्रश्न आहे, भारतात कोणाच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रपती, राज्यपाल आणि उपराष्ट्रपती यांच्या गाडीला नंबर प्लेट नसते. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात मुले जन्माला घातल्यावर पैसे दिले जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये सध्या मुलांना जन्म घातल्यावर पैसे दिले जातात. असे आणखीन काही देश आहेत, परंतु सध्या चीनमध्ये ही प्रथा जोमाने चालू आहे. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी आतापर्यंत फक्त एकच मूल आपण जन्माला घालू शकायचो, त्यापेक्षा जास्त मुले जन्माला घातल्यावर त्या ठिकाणी दंड लागायचा. परंतु आता त्या देशाचे लोक खूप मोठ्या वेगाने म्हातारे होत आहेत, त्यामुळे त्यांना नवीन युवा मुलांची गरज आहे. त्यासाठी ते आता मुलांना जन्म घातल्या घालण्यासाठी पैसे त्या ठिकाणी दिले जात आहेत. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आंबे कोणत्या जिल्ह्यातून येतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रत्नागिरी. मित्रांनो, महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यातील हापूस आंबे हे जगभर प्रसिद्ध आहेत. पाचवा प्रश्न आहे, मच्छर किती दिवस जगतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सात दिवस. मित्रांनो, मच्छरांमधील जे पुरुष असतात ते सात दिवस जगतात आणि ज्या स्त्री मच्छर असतात त्या दोन महिन्यांपर्यंत जगू शकतात. कारण मित्रांनो, मच्छरांमधील जे पुरुष असतात ते शुद्ध शाकाहारी असतात, जे की फक्त फळांचा आणि पालांचा रस पितात. परंतु ज्या स्त्री मच्छर असतात त्या माणसांचं रक्तसुद्धा पितात. हे तुम्हाला माहीत होतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या एम एच फॅक्टला देखील सबस्क्राईब करा.
सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील मुलींसोबत लग्न केल्यावर पैसे मिळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, इटली. मित्रांनो, इटली या देशातील मुलींसोबत लग्न केल्यावर पैसे दिले जातात. अनेक देशांमध्ये सुद्धा काही स्कीम आहेत. काही देशांमध्ये जर आपण त्या मुलींसोबत लग्न केले तर आपल्याला त्या ठिकाणी व्यवसाय उभा करून मिळतो किंवा काही दिवस देशांमध्ये व्यवसायासाठी आपल्याला कर्ज दिले जाते. सातवा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, मांडीचे हाड. मित्रांनो, मानवी शरीरातील मांडीचे हाड हे सर्वात मजबूत आणि मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड असते. आठवा प्रश्न आहे, भारतात गुलाबांचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, चंदीगड. मित्रांनो, भारतामध्ये गुलाबांचे शहर हे चंदीगड या शहराला म्हटले जाते, जे की पंजाब या राज्याची राजधानी आहे. त्याचबरोबर भारतामध्ये गुलाबी शहर हे जयपूर या शहर यांना म्हटले जाते. नववा प्रश्न आहे, रामायणानुसार रावणाची बहीण कोण होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, शूर्पणखा. मित्रांनो, रामायणानुसार रावणाची बहीण ही शूर्पणखा होती. दहावा प्रश्न आहे, भारतात फाशीची शिक्षा कोण माफ करू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, राष्ट्रपती. मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती हे भारतामध्ये फाशीची शिक्षा माफ करू शकतात. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोकांचे वजन सर्वात जास्त असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नारू. मित्रांनो, अमेरिका खंडातील नारू या देशातील लोकांचे वजन हे सर्वात जास्त असते. बारावा प्रश्न आहे, कशामध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मासे. मित्रांनो, जे मासे असतात त्या माशांमध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते. आणि जर आपण शाकाहारी आहारामध्ये पाहायला गेलं तर जे सोयाबीन असते त्या सोयाबीनमध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते. तेरावा प्रश्न आहे, थम्सअप कोणत्या देशाची कंपनी आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक भारत. मित्रांनो, थम्सअप ही आपल्या भारत देशाचीच कंपनी होती, परंतु आता त्या कंपनीला कोको कोला या कंपनीने विकत घेतले आहे, जी की अमेरिका या देशाची कंपनी आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर असं होऊ शकतं की थम्सअपची सुरुवात भारतामध्ये झाली होती, परंतु थम्सअप ही कंपनी सध्या अमेरिका या देशाची आहे. चौदावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ सर्वात खतरनाक असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार वाघ. मित्रांनो, वाघ या प्राण्याची जीभ सर्वात खतरनाक असते. मित्रांनो, या प्रश्नावर सुद्धा मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या एम एच फॅक्ट या चॅनलवर बनवलेला आहे. तर कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता त्या ठिकाणी खाली लिंक कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही यूट्यूबला जाऊन M H fact Marathi search करू शकता. त्या ठिकाणी जे चॅनल येईल त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपले पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये मी माझा चेहरासुद्धा दाखवलेला आहे. अनेक जणांना माझा चेहरा पाहायचा आहे तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, पंधरावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्ही वाघ पाहिलाय का? ऑप्शन आहेत हो पाहिलाय, नाही पाहिला, आणि जर तुमचं इतर उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही वाघ पाहिला असेल तर तो कुठे पाहिला ते देखील नक्की सांगा. झूमध्ये पाहिलाय की प्रत्यक्ष जंगलामध्ये पाहिलाय? मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.